आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
रिक्षा चालक मालक संघटनेचे बेमुद्दत उपोषण.
प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
रिक्षा चालक मालक संघटनेचे बेमुद्दत उपोषण. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरातील रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीने महाराष्ट्र शासनाच्या परिवहन सर्व वर्गातील वाहनांना योग्य प्रमाणपत्राच्या नूतनीकरणासाठी संपलेल्या दिनांकपासून प्रतिदिन रुपये पन्नास प्रमाणे विलंब आकार शुल्क आकारणी केली जात आहे. या आकारणीबाबत महाराष्ट्रातील टॅक्सी, टेम्पो, रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीने अकरा सात चोवीस रोजीपासून अत्यावश्यक सेवा वगळता बेमुदत ठिय्या आंदोलन करण्यात येणार असून या आंदोलनास पाठिंबा म्हणून विटे शहरातील संघटनांनी विटा पोलीस स्टेशन येथे व तहसील कार्यालयामध्ये याबाबतचे निवेदन देण्यात आले आहे. विटे शहरातील रिक्षा चालक मालक संघटनेचे पदाधिकारी पुढीलप्रमाणे: अध्यक्ष श्री चंद्रकांत नाथ माने, श्रीनाथ रिक्षा स्टॉप व चौंडेश्वरी रिक्षा स्टॉप अध्यक्ष सचिन दिलीप मोहिते, विटा भाजी मंडई रिक्षा स्टॉपचे अध्यक्ष अजय भिकू मेत्रे, सदस्य सागर सिद्धेश्वर कोलटकर, सदस्य राजेंद्र सुनील सकटे, दत्त रिक्षा स्टॉप प्रतिनिधी सचिन पोपट जाधव, खजिनदार श्री अच्युत बापू दुगमे आणि आप्पासाहेब भिंगारदेवे यावेळी उपस्थित होते. स्टार वन न्यूज वर्तमान.
मी अच्युत बापू दुगमे, अ, विटा शहर रिक्षा संघटना खजिनदार. अ, रिक्षा केंद्र शासनाच्या दिनांक एकोणतीस डिसेंबर अ, वीस सोळाच्या अधिसूचनेनुसार परिवहन संवर्गातील सर्व वाहनांना योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणासाठी योग्यता प्रमाणपत्र संपलेल्या दिनांकापासून अ, प्र प्रतिदिन पन्नास रुपयेप्रमाणे विलंब शुल्क आकारणी केली जात आहे. या विलंब शुल्का महाराष्ट्रातून रिक्षा, टॅक्सी, व्हॅन, टुरिस्ट व इतर सर्व परवानाधारक वतीने विरोध केला जात आहे. सांगली जिल्ह्यातून देखील हा शुल्क रद्द करावा म्हणून मा जिल्हाधिकारी सो कार्यालय, मा परिवहन अधिकारी सो कार्यालय येथे आंदोलने झाली आहेत. परंतु शासन दरबारी आमच्या या मागणीचा कोणताच विचार केला जात नाही. अशा या महागाईच्या काळात सदरचा विलंब शुल्क आकारणी करणे जात नाही. म्हणजे रिक्षा चालकांना फाशी देण्याचे काम हे सरकार करीत आहे. म्हणून दिनांक दहा सात वीस चोवीस रोजी रात्री बारा वाजलेपासून बेमुदत रिक्षा, टॅक्सी, व्हॅन व्यवसाय बंद पुकारत आहोत. सांगली जिल्हा रिक्षा, टॅक्सी, व्हॅन परवानाधारक कृती समिती वतीने मा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक अकरा सात चोवीस रोजी पासून बेमुदत ठिय्या आंदोलन करण्यात येत हो येणार आहे. मात्र सदर आंदोलनास विटा रिक्षा व्यावसायिक विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या संघटनांनी आंदोलनास पाठिंबा म्हणून दिनांक अकरा रोजी फक्त एक दिवसीय बंद पुकारला आहे. त्यामध्ये आपण शालेय रिक्षा वाहतूक सुरू किंवा अत्यावश्यक सेवेतील रिक्षा सुरू ठेवण्यात सूट दिलेली आहे, परवानगी दिलेली आहे अशा रिक्षा चालकांना. त्याप्रमाणे विटा येथे आज कृती समितीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. यावेळी विटा शहर रिक्षा संघटनेच्या वतीने रिक्षा संघटनेचे सर्व पदा पदाधिकारी उपस्थित होते. आज विटा येथे सदर बैठकीला निर्णय घेण्यात आला. त्यानुसार विटा पोलीस स्टेशन व तहसीलदार कार्यालय या ठिकाणी निवेदन देण्यात आले आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.